कासेगाव येथे यल्लम्मा देवीच्या मंदिरामध्ये झालेल्या चोरीच्या घटनेमध्ये सामील असलेल्या आरोपींना अटक करण्यामध्ये पंढरपूर ग्रामीण पोलिसांना मोठे यश आले असून यामध्ये दोन आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील यल्लम्मा देवीच्या मंदिरामध्ये गेल्या महिन्यामध्ये चोरीची घटना घडली होती. यामध्ये यल्लम्मा देवीची चांदीची मूर्ती, देवीचे सिंहासन आदी साहित्यांची चोरी झाली होती. या घटनेचा तपास पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माने हे तपास करत आहेत. या घटनेत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
नमस्ते, मी API Mane, Pandharpur taluka police station. आमच्याकडे मागील महिन्यामध्ये कासेगाव रोड मंदिर दाते मंगल कार्यालयाच्या पाठीमागे घरफोडी झाली होती. तसेच त्यानंतर काही दिवसापूर्वी कासेगाव मंदिरात चोरी झाली होती. या दोन्ही गुन्ह्यामधील आरोपी अटक करण्यात आले आहेत. दोन आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत. त्यांची नावे आहेत रवी उर्फ वकिल्या शौर्यप्पा पवार, राहणार जत, व दुसरा आरोपी आहे शुभम राजू काळे, राहणार करकंब. यांच्याकडे LCB पथक व आम्ही सखोल चौकशी केली असतात त्यांनी कासेगाव येथील मंदिर चोरी केल्याचे व दाते मंगल कार्यालयातील घरफोडी केल्याचे कबुली केलेली आहे व त्यांच्यासोबत इतर 3 आरोपी फरार आहेत व त्यांचा आम्ही कसोटीने शोध घेत आहोत. लवकरच त्यांना पकडून अटक करीत आहोत. कासेगाव मंदिरामध्ये जवळजवळ 9 किलोपेक्षा जास्त चांदीचे दागिने आहेत. लवकरच हस्तगत करण्याचे ठेवले. तपास कासेगाव मंदिर चोरीचा मी स्वतः करीत आहे आणि दाते मंगल कार्यालयाच्या घरफोडीचा तपास हे सपोनी ओलेकर साहेब करीत आहेत. ते सध्या अटकेत आहेत, त्यांना कोर्टामध्ये हजर करत आहोत.